Amravati येथील कलोतीनगर परिसरामध्ये आयोजित करण्यात आलेल्या व्याख्यान व सत्कार समारंभाच्या कार्यक्रमामध्ये उद्घाटक म्हणून सुनील सोसे, जिल्हा समन्वयक, महाराष्ट्र राज्य आर्थिक विकास महामंडळ अमरावती, कार्यक्रमाचे अध्यक्ष अश्विन चौधरी, जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघ व प्रमुख वक्ते म्हणून क्षिप्रा मानकर यांची यावेळी उपस्थिती होती. साऱ्याजणी मिळून गाऊ यशाची गाणी या विषयावर क्षिप्रा मानकर यांनी उपस्थित महिलांना मंत्रमुग्ध केलं. या कार्यक्रमाच्या दरम्यान विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये संध्या टिकले, माजी उपमहापौर डॉक्टर श्वेता बंड, डॉक्टर नीता येवले, पूजा लोखंडे, शरयू ठाकरे, परीक्षक म्हणून सीमा पाटेकर, मैथिली पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचलन पल्लवी यादगिरे, प्रास्ताविक स्नेहल राठोड तर आभार प्रदर्शन नेहा बापट यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता धनश्री प्रोडक्शनच्या अध्यक्षा मंजू ठाकरे, सचिव आरती बोदरकर, उपाध्यक्षा सुचित्रा लहाने, कोषाध्यक्षा कुंदा पुसतकर, अनिता भटकर, सविता पाटील, प्रगती बोंद्रे, वैशाली देशमुख, संध्या सावरकर, सविता माकडे, उज्ज्वला जुमडे, प्रगती रायकर, दर्शना भुयार शिलारकर यांनी परिश्रम घेतले. यावेळी मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.